नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय शिकण्यासाठी प्रोत्साहन. मूल शिकण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्याची प्रशंसा केली आणि त्याला प्रोत्साहन मिळाले तर त्याच्यामध्ये शिकण्याची आवड निर्माण होईल आणि त्याला आनंददायी वाटेल. तसेच त्याला भविष्यात प्रयत्न करण्यास देखील प्रोत्साहन मिळेल. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून नमस्ते मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. गोलात उभे राहून 1 2 3 4 बालगीत घ्या. आता तंत्रज्ञान साधने ओळखा आणि त्यांचा वापर समजून घ्या. आता अक्षर ओळख. प्राथमिक ध्वनी अक्षरांबरोबर जोडा. आता मजेदार पॅटर्न. कला, चित्रे, आवाज आणि शरीराच्या हालचालींचे पॅटर्न तयार करा. आता वाहतुकीची साधने ओळखा, वर्णन करा आणि तुलना करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बिन बोले हम बोले खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलासह फिरायला जा. संभाषण, वस्तू ओळखणे, छोट्या छोट्या गोष्टी गोळा करा आणि त्या घरी शेअर करा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून यस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून टिमटिमाते नन्हे हात बालगीत घ्या. आता पॅटर्न ओळखा, पुन्हा करा, पुढे वाढवा, नवीन तयार करा. माझा रंगीबेरंगी भारत परिचय द्या. संगीताचे पॅटर्न, ध्वनी शोधा आणि उच्च, कमी, संथ, वेगवान आवाजांची तुलना करा. आता रस्त्यावर सावधगिरी घेण्याचे नियम सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. त्यानंतर बाहेर जाऊन गुत्थम गुत्था खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. कमी जास्त पाण्याने भरलेल्या वाट्या घ्या, चमच्याने आवाज काढा आणि संगीत बनवा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा.
आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. चला चित्रवर्णन करा. सांगा कोण काय करत आहे. संख्या ओळख, मोजा आणि मिळवा. मेमरी गेम, गोष्टी लक्षात ठेवा. भावना, चित्र ओळखा आणि शेअर करा. प्राणी, कीटक आणि पक्षी ओळखा आणि वर्णन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बोल भाई कितने खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. मुलाला 3 ते 4 वस्तू दाखवा आणि काय गायब आहे विचारा. आज आपण शिकण्यासाठी प्रोत्साहन या विषयाबद्दल जाणून घेतले. पालकांना मुलांनी केलेल्या प्रयत्नांसाठी प्रोत्साहित करण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.